कोकणात जाण्यासाठी मुंबईतून अनेक गाड्या सोडण्यात आल्या आहेत. दिवा स्थानकामधून देखील दिवा sawantwadi आणि दिवा chiplun या गाड्या सोडण्यात आल्या आहेत. मागच्या वर्षी हीच गाडी उशिरानं सोडण्यात आल्यामुळे प्रवासी हे प्रचंड संतापले होते. मात्र यावर्षी दोन्ही गाड्या या वेळेत सुटल्या आहेत. कोकणात जाण्यासाठी मुंबईकर देखील मोठ्या संख्येनं निघालेत, पण गाड्यांची आणि डब्यांची संख्या अजून वाढावी अशी अपेक्षा प्रवाशांनी व्यक्त केली आहे. या प्रवाशांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी akshay bhatkar यांनी, पाहुयात.
गणेशोत्सवासाठी mumbai महानगरातून लाखोंच्या संख्येने कोकणवासीय हे कोकणात परततात, पण हा जो प्रवास आहे तो नेहमीच खडतर असतो, कारण की गाड्यांची अपुरी संख्या असते. यावर्षी देखील आपल्याला हीच परिस्थिती बघायला मिळते. गाड्या प्रचंड सोडल्या गेलेल्या आहेत, मात्र गर्दी देखील तितक्याच प्रमाणात आहे. आज मी दिवा स्थानकावर आहे आणि दिवा स्थानकात सध्या ही दिवा chiplun शटल गाडी जी आहे ती उभी आहे आणि या गाडीमध्ये देखील आपण पाहत आहे की बऱ्यापैकी गर्दी आहे. या गाडीमध्ये अनेक कोकणवासी जे आहेत ते chiplun आणि आसपास जाण्यासाठी इथे चढलेले आहेत. सकाळपासून लाईन लावून ते या ठिकाणी उभे होते आणि गाडी आल्याच्या नंतर आता त्यांना बसायला या ठिकाणी जागा मिळालेली आहे. कॅमेरामन विनयसह akshay bhatkar, ABP Majha, Diva.